नमस्कार, मी विकास लवांडे. Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. आज एका महत्त्वाच्या विषयावर मी बोलायला आलोय. लोकसभेच्या निवडणुकांचं रणांगण सध्या सुरू झालेलं आहे, आचारसंहिता जाहीर झालेली आहे आणि मग अशा परिस्थितीमध्ये Maharashtra त ज्या काय आपल्या अठ्ठेचाळीस लोकसभेच्या मतदारसंघाच्या अनुषंगाने महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्हीच्या बाजूने उलटसुलट विधानं करणं, काही आरोप प्रत्यारोप करणं अशा गोष्टी आता सुरू झालेल्या आहेत. रणांगणात ह्या गोष्टी निवडणुकीच्या होणं स्वाभाविक आहे, परंतु याच्यातनं मतदारांनी सत्य कसं शोधायचं, वास्तव काय आहे? कारण सध्या राजकारणामध्ये आयाराम गयाराम हे सुरू झाले. हे प्रत्येक निवडणुकीत काही प्रमाणात कमी अधिक प्रमाणात होत असतं, पण या निवडणुकीत मात्र अगदी वेगळी गोष्ट आहे. यावेळेस काय झाले, Maharashtra मध्ये शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप असे चार प्रमुख पक्ष होते. वंचित आघाडी किंवा मनसे हे आणखी दुसरे दोन छोटे पक्ष होते. परंतु आत्ता काय झाले, आत्ता पहिलीच निवडणूक अशी आहे की दोन शिवसेना आहेत, दोन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहेत, भारतीय जनता पार्टी आहे, हे पाच पक्ष झालेले आहेत. शिवाय मनसे आणि वंचित आघाडी आहेच आहे, त्यांना महाविकास आघाडी किंवा महायुतीमध्ये जायचे काय वगैरे त्यांचा निर्णय होईलच. परंतु काल मला बारामती लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगाने एक महत्त्वाचा विषय पुढे आला म्हणून अचानक आपल्याशी मी बोलायला या निमित्ताने आलेलो आहे. अतिशय महत्त्वाची गोष्ट अशी घडली काल की पहिल्यांदा महाविकास आघाडीच्या ज्या बारामती लोकसभेच्या उमेदवार आहेत, ज्या संसद रत्न महारत्न ठरल्या अशा विद्यमान खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या विरोधात सध्या अजितदादांच्या सौभाग्यवती सुनेत्राताई पवार यांच्या नावाची चर्चा चालू आहे. अद्यापर्यंत महायुतीने त्यांच्या नावाची अधिकृत घोषणा केलेली नाही. त्याच पद्धतीनं बारामतीच्या नंतर पुणे जिल्ह्यातलाच दुसरा शिरूर लोकसभा मतदारसंघ, तिथे संसदरत्न डॉक्टर अमोल कोल्हे यांची महाविकास आघाडीकडनं तयारी जोरदार त्या ठिकाणी सुरू आहे. त्यांचं नाव फक्त औपचारिकता घोषित व्हायची राहिलेली आहे, परंतु ते महाविकास आघाडी त्या ठिकाणी ते उमेदवार विद्यमान खासदार आहेत, त्यांचा प्रचाराचा झंझावातही सुरू आहे. त्यांच्या विरोधात मात्र अद्याप महायुतीचा उमेदवार ठरलेला नाही. खरं तर शिरूर लोकसभा आणि बारामती लोकसभा या दोन्ही मतदारसंघामध्ये अजितदादा गटाच्या लोकांनी किंवा अजितदादांच्या पक्षाने उमेदवाऱ्या मागितल्याचं किंवा मीडियातनं वगैरे समजतंय. तर महायुतीने काय केलंय बारामती लोकसभा मतदारसंघात, चंद्रकांत दादा पाटील हे काल बारामतीमध्ये त्यांच्या महायुतीच्या तिन्ही घटक पक्षांचा समन्वय साधण्यासाठी म्हणून बैठका घेत आहेत. त्यांनी बारामती त्या बैठकीत बोलत असताना ज्यांना त्या ठिकाणी जबाबदारी दिलेली असेल ते सगळे कार्यकर्ते प्रमुख घेऊन त्या ठिकाणी बसलेले होते, त्याच्या चर्चा सुरू होत्या आणि तिथे भाषण करत असताना प्रसारमाध्यमांच्या समोर जाहीरपणाने चंद्रकांत पाटील यांनी आदरणीय शरद पवार साहेबांना पाडण्याची संधी आलेली आहे आणि त्यांना आता पाडायचंय वगैरे विधानं केली. खरं तर चंद्रकांत पाटलांना या निमित्ताने मला जाणीव करून द्यायची आहे. चंद्रकांत पाटील, तुम्हाला जाहीरपणाने चंपा म्हणून कोणी बोललं होतं पहिले आठवतंय का तुम्हाला? ज्यांच्यासाठी तुम्ही आत्ता बोलताय त्या अजितदादांनी तुम्हाला जाहीररित्या चंपा नावाची पदवी दिलेली आहे. चंपा नाम नावाने तुमचं नामकरण जाहीररित्या अजितदादांनी केलेलं आहे. त्यामुळे आम्ही आता म्हणायला काही हरकत नाही, ते तुम्ही स्वीकारलेलं आहे. चंपा, तुम्ही काल जे पवार साहेबांच्या बद्दल बोलला, कशाच्या जोरावर बोलला तुम्ही, कोणाच्या जोरावर बोलला? महायुती तुमची जागेवर आहे का आधी ती नीट बघा. चंपा, तुम्हाला त्या ठिकाणी पुरंदरमधले एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे जे माजी आमदार आहेत, माजी मंत्री आहेत विजय शिवतारे, हे मागच्या आठवड्यात पत्रकार परिषदेत काय बोलले, आज पण काय बोलले जरा बघा. ते तुमच्या बरोबर येत आहेत का बघा. महायुती तुमची जागेवर आहे का ती नीट आधी बघा आणि मग पवार साहेबांच्यावर टीका करायला या. बारामती लोकसभा किंवा पुणे जिल्हा किंवा Maharashtra हा आदरणीय पवार साहेबांना मानणारा मतदारसंघ आहे. त्या ठिकाणी तुम्ही त्यांना पाडण्याच्या वल्गना दोन हजार चौदालाही केल्या होत्या, दोन हजार एकोणीसलाही केल्या होत्या. त्यामुळे भारतीय जनता पार्टीला अद्यापर्यंत ते काही जमलेलं नाही. आता मात्र तुम्ही कमळावर लढणार का? तुम्हाला बोलण्याचं नैतिक अधिकार तेव्हाच येईल की तुम्ही कमळावर लढणार, कारण तुम्ही दोन हजार एकोणीसला मागच्या वर्षी कमळावर लढलेला होता सुप्रियाताईंच्या विरोधात. आता कमळ चिन्ह घेऊन तुम्ही लढणार आहात का त्या ठिकाणी? नसेल तर तो तुमचा पराभव आहे आधीच. आत्ता जर तुम्हाला त्या बारामती लोकसभा मतदारसंघातनं कमळ या चिन्हावर लढता येत नसेल तर तुमचा तो पराभव आहे हे सिद्ध होतं. आणि म्हणून तुम्ही जे बोलताय, जे विधान करताय पवार साहेबांच्या अनुषंगाने, पण Maharashtra तली जनता, बारामती लोकसभेतली जनता, शिरूर लोकसभेतली जनता तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत. कारण बारामतीची आणि बारामती लोकसभा मतदारसंघाची, या Maharashtra ची दिल्लीत जी काय ओळख निर्माण झाली ती आदरणीय पवार साहेबांनी निर्माण केलेली आहे. चंपा, तुम्हाला अजून एक आठवण करून द्यायची, ज्या शरद पवारांना तुम्ही पाडण्याची भाषा करताय त्याच पवार साहेबांना तुमच्या केंद्रातल्या भारतीय जनता पार्टीच्या नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी पद्मविभूषण हा पुरस्कार मागच्या चार वर्षापूर्वी, पाच वर्षापूर्वी दिलेला आहे. हे विसरू नका. तो पद्मविभूषण का दिला शरद पवार साहेबांना तुमच्या सरकारने केंद्रातल्या, याचं जरा आत्मचिंतन करा, मग पवार साहेबांना पाडण्याची भाषा करा. दुसरी गोष्ट, पवार साहेब राज्यसभेवर विद्यमान खासदार आहेत. पवार साहेब निवडणुकीत उभे नाहीयेत, उभे आहेत त्या सुप्रियाताई सुळे. दुसरं मला विधान सांगायचे, जर तुम्हाला विजय शिवतारेंचं मत कळत नसेल किंवा समजलं नसेल किंवा तुम्ही त्याची दखल घेत नसाल, जे त्यांनी अजितदादांच्या बद्दल सांगितलं, विजय शिवतारेंनी अनेक गोष्टी सांगितल्या सविस्तरपणाने चार दिवसापूर्वी प्रसार माध्यमामध्ये आहेत, ते आजही बोललेत पुन्हा ताजं, विजय शिवतारे लढणार म्हणतायत. दुसरं, अजितदादांचे सख्खे बंधू श्रीनिवास अनंतराव पवार ज्यांना श्रीनिवास बापू असं म्हटलं जातं, त्या श्रीनिवास बापूंनी काल पुण्यामध्ये काटेवाडीमध्ये बारामतीच्या जे पवार साहेबांचं गाव आहे त्या काटेवाडीमध्ये पहिली एक बैठक घेतली ग्रामस्थांची. तिथल्या साधी बैठक होती, घोंगडी बैठकीसारखी. त्या बैठकीमध्ये श्रीनिवास बापूंनी अजितदादांच्या बद्दल जे विधान केलेलं आहे, अजितदादांचा नालायकपणाबद्दल त्यांनी तिथं वर्णन केलेलं आहे की ज्यांच्यामुळे आपल्याला पदं मिळाली त्या शरद पवार साहेबांशी असा कृतज्ञपणा करणं, त्यांना घराबाहेर काढणं हे श्रीनिवास बापू पवारांना आवडलेलं नाही. ते म्हणाले, जमीन जरी आपल्या नावावर झाली असली तर त्या जमिनीचं ज्यांनी आपल्या नावावर केली त्यांना घराबाहेर काढणं हे असंस्कृतपणा आहे, हा नालायकपणा आहे असं ते स्पष्टपणाने बोललेले आहेत. अजितदादांना त्यांनी मोठी चपराक दिलेली आहे. हेच ते श्रीनिवास बापू आहेत जिथे अजितदादा वेळोवेळी रुसायचे. गेल्या पाच दहा वर्षात आपण बघितलं असेल, ज्या ज्यावेळेस अजितदादा रुसायचे ते रुसले की ते जायचे कुठे? श्रीनिवास बापूंच्या बंगल्यावर, श्रीनिवास बापूंच्या घरी जायचे. आणि मग त्या श्रीनिवास बापूंनी आता जे काय अजितदादांच्या बद्दल सांगितलं, त्यांनी जे काही चुकीचं घडलंय म्हणून सांगितलं, त्याचं आत्मचिंतन अजितदादा मित्रमंडळाने त्यांच्या सोशल मीडियातने आणि चंपा तुम्ही बोलत असताना तुमच्या शेजारी ज्यांना महिला आयोगाचं अध्यक्षपद पवार साहेबांनी दिलं त्या रुपाली चाकणकर शेजारी स्मित हास्य करत होत्या पवार साहेबांना पाडायची ही भाषा करत असताना. त्यांना जनाची नाही मनाची काहीतरी वाटायला हवी की पवार साहेबांना पाडण्याची भाषा जर कोणी करत असेल तर ज्यांनी पवार साहेबांचे लाभार्थी राजकारणामध्ये जे जे आहेत त्या लाभार्थ्यांनी जरा जनाची नाही मनाची लाज वाटू द्यायला पाहिजे. खरं तर आदरणीय पवार साहेब व्यक्ती नाहीत, एक विचार आहे, हे आपण विसरू नका. चंपा, तुमच्या Maharashtra मध्ये आता अधोगती होणार आहे. मागचे इतके तुमचे खासदार येणार नाहीत, तुमचा देशामध्ये सुद्धा पराभव होणार आहे. काल मुंबईमध्ये इंडिया आघाडीची जी बैठक झाली, मेळावा झाला मोठा, जाहीर सभा शिवपार शिवाजी पार्कवर झाली, राहुल गांधीचं जी यात्रा होती भारत जोडो न्याय यात्रा, त्याचा समारोप झाला. तो तुम्ही बघा, तिथली गर्दी बघा, तो जल्लोष बघा, तुमच्या लक्षात येईल की वारं कुठं चाललंय. तुम्ही फक्त आता अजितदादा आणि एकनाथ शिंदे या दोघांची फरफट करणार आहात. त्यांना हातावर मोजण्या इतक्या सुद्धा जागा तुम्ही देणार नाहीत लोकसभेला. चंपा, तुम्ही मात्र बरोबर डाव साधलाय. अजितदादांचं आणि एकनाथ शिंदेचं राजकीय करिअर तुम्ही आता याच्या पुढे संपवणार. एकनाथ शिंदेचं झालं आता, ते म्हणते मी माझे मुख्यमंत्री झालो, आता माझं काय पुढे भविष्यात काय झालं नाही झालं तरी चालेल, पण त्यांच्या बरोबर गेलेल्या आमदारांची मात्र सस्यपट सस्य होलपट होणार आहे. त्यांच्या राजकीय करिअरला धोका निर्माण होणार आहे. ते विधानसभेत निवडून पुन्हा येणार नाहीत अशी स्थिती आहे. तेच अजितदादा मित्रमंडळाचे. आता अजितदादाला फक्त तीन जागा, त्या पण अजून घोषित नाहीत. कोण उमेदवार? अजितदादाला तर उमेदवार सुद्धा नाहीत. बारामतीत त्यांना स्वतःच्या पत्नीला उभं करावं लागतंय. शिरूरमध्ये त्यांना आयात उमेदवार करण्याची चिन्ह आहेत, दुसऱ्या इतर ठिकाणी उमेदवार नाहीत. आणि त्या दादांच्या राजकीय करिअरला तुम्ही आता धोका दिला असं वाटत नाही का चंपा? बघू आता लोकसभेनंतर तुम्ही अजितदादा मित्रमंडळाचं काय करणार आहात ते आम्हाला दिसेलच. परंतु तुम्ही जे काही पवार साहेबांच्या बद्दल विधानं काल बारामतीत केली, या विधानाचा नक्की परिणाम तुम्हाला दिसेल. आणि कसं त्या ठिकाणी तुमच्या बोलण्याचं संदर्भात बारामतीची सुजान जनता, स्वाभिमानी जनता, स्वाभिमानी मतदार त्या ठिकाणी पुन्हा एकदा सुप्रियाताईंना संसदेत पाठवून तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत, एवढंच या ठिकाणी निमित्ताने सांगतो. जय हिंद.